गतवर्षी अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान झाले होते. जिल्ह्यातील तब्बल चार लाख एक हजार चारशे शेहेचाळीस बाधित शेतकऱ्यांना दोनशे सव्वीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची मदत शासनाने जाहीर केली. मात्र विविध कारणामुळे केवळ साठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा झाली आहे. बँकांची केवायसी नसल्यामुळे तब्बल एक लाख शेतकरी अद्यापही मदतीपासून वंचित राहिले.
जिल्ह्यामध्ये गतवर्षी जुलै ते ऑक्टोबर दरम्यान अतिवृष्टी आणि सततच्या पावसाने कहर केला होता. यात हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. शासनाने एनडीआरएफच्या निकषापेक्षा दुप्पट आणि दोन ऐवजी तीन हेक्टर क्षेत्रापर्यंत नुकसान भरपाई देण्याची घोषणा केली. ऑक्टोबर दोन हजार बावीस अखेरपर्यंत अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत केली. तसेच विशेष बाब म्हणजे जुलै ऑगस्ट दोन हजार बावीस दरम्यान सततच्या पावसाने झालेल्या नुकसानीपोटी मदत दिली. सुरुवातीच्या टप्प्यात मदत निधीचे वाटप सुरू असताना सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातही अतिवृष्टीने जिल्ह्यातील चार लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे शहात्तर शेतकरी बाधित झाले होते. शासनाने या नुकसानीपोटी नव्या निकषानुसार दोनशे सव्वीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मदत दिली. परंतु ही मदत देत असताना महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीसच्या प्रोत्साहन लाभ योजनेअंतर्गत धर्तीवरील ऑनलाईन प्रणालीभूत मदत वर्ग करण्याचे धोरण राबवले. ऑनलाईन प्रक्रिया किचकट आणि वेळखाऊ असल्याने मागील आठ महिन्यात केवळ साठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टीची मदत जमा झाली. चार लाख चौवेचाळीस हजार तीनशे सात बाधित शेतकऱ्यांपैकी तीन लाख दहा हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांना डेटा अपग्रेड करण्यात आला. त्यापैकी दोन लाख चौवेचाळीस हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे सत्तर लाख ब्याण्णव लाख बासष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये जमा झाले. साधारण एक लाख नव्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव शेतकरी अद्यापही मदतीपासून वंचित आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.